नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा एका नव्या माहितीसह तुमचं स्वागत करतोय. आता तुम्हाला सगळ्यांना असा प्रश्न पडला असेल का सर कशा प्रकारची तयारी करावं आणि कोणत्या प्रकारच्या बाबींना सामोरं जावं. तुमच्या डोळ्यासमोर आता प्रश्न असेल का एवढ्या मोठी पदभरती तुमच्या समोर आलेली आहे, बरोबर? कोणत्या जिल्ह्यातून फॉर्म भरावं, डॉक्युमेंटची काही पूर्तता आहे का, एज लिमिट आम्हाला चान्स भेटेल का, अशा बऱ्याचशा याच्याबद्दल तुम्हाला डाऊट आहे. सो don't वरी, तुमच्या शंकांचं निरसन करण्यासाठी आम्ही इथं उपलब्ध आहोत. तुमच्या ज्या काही डाऊट्स आहे त्या माझ्या नंबरवरती जरी पाठवल्या तरी चालेल. तर याची जी काही लिंक आहे फॉर्म भरण्याची, जर तुम्हाला ती भेटत नसेल तर मी तुम्हाला या नंबरवरती पाठवून देईल. 8669126557 हा आपला क्रमांक आहे. माझं नाव आहे Deepak Shinde. So stay tune with me. एक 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 बाब आणि एक एक घटक आपण क्लिअर करणार आहोत. तो एक एक भाग बघा आणि क्लिअर करूया, ठीक आहे. तर आता बघा, तर अर्ज सुरू होण्याची जी काही तारीख आहे विद्यार्थ्यांनो, 29 ऑक्टोबरपासून सुरू झालेले आहे. 29 ऑक्टोबरपासून फॉर्म सुरू झालेले आहे आणि तुमचे 30 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे, एवढं नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात? सगळ्यांनी काळजीपूर्वक नीट बघा फॉर्म. याच्याबद्दलची माहिती तुम्ही कदाचित तुम्ही नसेल, तुमच्या घरातील कोणी सदस्य असेल त्यांच्यापर्यंत ही प्रॉपर माहिती भरा, द्या त्यांच्याकडं. आलं लक्षात? तर आता तुम्हाला इथं नीट लक्षात घ्या, 4 स्टेप महत्वाच्या आहे. नोंदणी, लॉग इन, अर्ज करा आणि शुल्क भरा. जोपर्यंत तुम्ही तुमचा फॉर्म पूर्ण भरला जात नाही तोपर्यंत कन्फर्मेशन घेऊ नका. आणि फॉर्म भरण्यासाठी 3 गोष्टी नीट लक्षात घ्या. तुमचा चालू नंबर जो ज्याच्यावरती रिचार्ज आहे, OTP येतोय तोच नंबर असू द्या. ईमेल ID ज्याचा पासवर्ड तुम्हाला माहिती आहे तोच असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लॅपटॉपवरून फॉर्म भरायला विसरू नका, मोबाईलवरून फॉर्म भरू नका. आलं लक्षात? या 2-3 गोष्टी आहे. आता पहिली जी काही प्रोसेस आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला नीट लक्षात घ्या. पहिली जी काही प्रोसेस आहे, एकच मिनिट मी तुम्हाला सांगतो, एकच मिनिट द्या फक्त. तुम्हाला जी काही योग्य माहिती आहे विद्यार्थ्यांनो, कोणत्या स्वरूपात जी काही आहे याच्यातली काय म्हणूया आपण, पहिलं तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना कोणकोणत्या प्रकारच्या बाबी तुम्हाला महत्त्वाच्या आहे ते नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? पहिलं तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम्हाला आणि रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमचा आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तो OTP येईल. आलं का लक्षात? तुम्ही तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक पाहिजे आणि योग्य जो काही कॅप्चा आहे विद्यार्थ्यांनो ती पण माहिती तुम्हाला माहीत असायला पाहिजे जेव्हा तुम्ही प्रोसेस चालू करतात. हे बघा, कृपया माहिती पुन्हा तपासून घ्या. तुम्हाला सर्वसाधारणपणे फोटोची साईज, तुमच्या साईनची साईज तुम्हाला प्रॉपर माहीत असायला पाहिजे. तुम्हाला 4 स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. वैयक्तिक तपशील, आरक्षण तपशील म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये, संपर्क तपशील आणि शैक्षणिक तपशील. तर इतर तपशीलमध्ये तुम्हाला सर्वसाधारण फॉर्मचं विचारलं जातं. तुमचा आधार कार्ड आणि तुमचं ज्या याच्यातून आहे ते तुम्ही नीट घ्या आणि व्हेरीफाय करून घ्या. व्हेरीफायची प्रोसेस अशी असते बघा, तुम्ही जेव्हा एकदा व्हेरीफाय करतात आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक जो काय आहे तर तो प्रॉपर या पद्धतीने तुमचा व्हेरीफाय होत असतो. आलं लक्षात? आणि म्हणून तुम्ही व्हेरीफाय करताना कुठली घाई गडबड करू नका. तुमचं आधार क्रमांक आणि तुमचा दहावीचा जो काही नाव आहे दहावीचं तेच तुमच्या आधार कार्डवर असायला पाहिजे सर्वसाधारणपणे. प्रोटोकॉल काय म्हणतो का तुमचं SSCच्या रिझल्टवरती जे काही नाव आहे तेच तुमचं आधार कार्डवरती असायला पाहिजे, मिसमॅच नकोय. आणि ते जर मिसमॅच असेल तर ॲटलिस्ट महिनाभर याची मुदत आहे, पुढच्या 4-5 दिवसामध्ये पहिले काय करून घ्या, आधार कार्डवरती जे काही नाव आहे तेच मॉडिफाय करून घ्या, SSC याच्यावरती जे काही नाव आहे ते व्हेरीफाय करून घ्या. आणि कोणत्याही टप्प्यावरती नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, कोणत्याही टप्प्यावरती जी काही माहिती तुम्हाला दिसते तर ती तुमचं नाव व्यवस्थित भरणं तुम्हाला गरजेचं आहे. समजा तुमचं नाव आहे बरोबर, तेच नाव पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, काही आपल्या ज्या काही महिला कॅटेगरी महिला संवर्गातून असतील समजा, तर त्यांचं लग्नानंतरचं नाव चेंज झालेलं असेल तर त्या ज्या काही तरतुदी आहे सर्वसाधारणपणे त्या चेक करून घ्या. आणि कोणत्या, हे बघा, तुमचं स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव मराठीतून भरणं अनिवार्य आहे. जेव्हा तुम्ही वरती टाकतात तसं खाली नाव त्याचं रिफ्लेक्ट होत असतं, वरती जसं टाकतात तसं नाव खाली रिफ्लेक्ट होत असतं आणि त्या स्वरूपात तुम्हाला त्या गोष्टी नीट लक्षात ठेवावं लागेल. आलं लक्षात? आणि आता कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरताय हे सुद्धा महत्वाचं आहे, बरोबर. तर 4 पदं तुम्हाला माहिती आहे, पोलीस कॉन्स्टेबल, त्याच्यानंतर तुमचं बँड्समन, चालक आणि आणखीन एक कॅटेगरी आहे. अशा 4 पदांसाठी तुम्हाला पद उल्लेख येत आहे. आणि कोणत्या जिल्ह्यातून फॉर्म भरताय घटक हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरताय तो शहरी गटातून भरताय का, ग्रामीण गटातून भरताय का, का विशिष्ट प्रवर्गासाठी फॉर्म भरताय का, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आणि तशी डॉक्युमेंटची यादी मी पुनश्च एकदा सांगतो, तशी डॉक्युमेंटची यादी तुम्हाला प्रॉपर चॅनलाइज करून लक्षात ठेवायची आहे. आलं लक्षात? सर्वसाधारणपणे तुम्हाला अजूनही काही डाऊट येत असतील तर मला मेसेज करा या नंबरवरती 8669।
126557 हा आपला क्रमांक आहे विद्यार्थ्यांनो. तर या क्रमांकावरती तुम्ही मला मेसेज करू शकता, तुमचे डाऊट्स पुटअप करू शकतात. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, स्वतःच्या आपल्या टेस्ट सिरीज आहे, आपली स्वतःची अकॅडमी आहे, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत. आणि सकाळी आपण आपल्या याच्यावरती 11 वाजता, लक्षात ठेवा, 11 वाजता आपण 2 सिरीज चालू ठेवणार आहे आणि संध्याकाळी 9 वाजता 2 सिरीज चालू ठेवणार आहे. तर सकाळी आपण सर्वसाधारणपणे मराठी व्याकरण आणि अंकगणित असं काही ठेवण्याचा प्रयत्न करूया. आणि संध्याकाळी जे काय आहे जीके चालू घडामोडी आणि रिझनिंग असं याच्यात आपण चालू ठेवणार आहे विद्यार्थ्यांनो, जेणेकरून तुम्हाला योग्य तयारी करता येईल आमच्यासोबत. आलं लक्षात? मोफतपणे. तर सकाळी 11चा वेळ आणि संध्याकाळी 9चा वेळ हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. ठीक आहे. मग आता तुम्हाला सर्वसाधारणपणे जे काही आहे जतन केलेली माहिती कशा प्रकारे इतर तपशिलांमध्ये तुम्ही नक्षलग्रस्त भागातून आहे का, अंशकालीन आहेत का, भूकंपग्रस्त आहेत का, अंशकालीन आहेत का, अनाथ आहात का, महाविद्यालयीन काही कार्यवाही झाली होती का, फौजदारी कार्यवाही आहे का, सर्वसाधारणपणे जे काही आहे ते ट्रान्सपरंट पद्धतीने सांगा. जर तुमच्यावरती एखादी गावातील एखादी केस असेल आणि नंतर ती नील झाली असेल तर तसाही उल्लेख तिथं करावा लागतो. आलं लक्षात? पोलीस रेकॉर्डला पोलीस व्हेरिफिकेशन होतं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस, आणि जर तसं काही सापडलं, तुम्ही ते नील मेन्शन केलेलं नसेल, आवेदनपत्रात ते रिफ्लेक्ट झालेलं पाहिजे तुमचं. आलं लक्षात? तर ही जी काही तुमची इतर तपशिलाची माहिती आहे ती प्रॉपर टाका, जेणेकरून तुमचं कन्फ्युजन होणार नाही. आलं लक्षात? योग्य डोकं शांत ठेवून, हे बघा, आपल्याला ग्राउंडवरती जसं तुम्ही परफॉर्म करतात तसं लेखी परीक्षेतही परफॉर्म करायचं आहे तुम्हाला, आणि म्हणून योग्य स्वरूपात आणि योग्य याने अप्रोच तुम्हाला बिल्डअप करायचा आहे. मी पुनश्च एकदा सांगतोय की ह्या डोक्याने तुम्हाला शांततेने चालावं लागणार आहे या गोष्टीबाबत. आलं लक्षात? तर बघा आता तुम्हाला जी काही माहिती दिसते बघा, तुम्हाला काय दिसतंय बघा, तुम्ही हो याच्यात आहात का, पोलीस पाल्य आरक्षणास पात्र आहात का, अनाथ आहात का, माजी सैनिकांचा मुलगा आहेत का, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून येतात, पुढे धर्माचा उल्लेख पुढे केलेला आहे त्यांनी. आलं लक्षात? तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, पुढं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे का, ग्रॅज्युएशन झालेलं आहे का, ते सुद्धा इथं विचारतात. आणि म्हणून योग्य माहिती तुम्हाला तिथं पुटअप करायची आहे. मी पुनश्च एकदा सांगतोय, कुठल्याही स्वरूपाची घाई गडबड करू नका. जी माहिती तुमच्या आधार कार्डवरती आहे त्याचं नाव रिफ्लेक्ट झाले पाहिजे. पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, आई वडिलांचं नाव प्रॉपर चॅनलाइज करून तुम्हाला ते लक्षात ठेवायचं आहे आणि तेच तिथं रिफ्लेक्ट झालं पाहिजे. आणि तुमचे काही सजेशन असेल तर यूट्यूबची सिरीज आमच्यापर्यंत घेऊन या, तर या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकतात. 8669 126557 हा माझा क्रमांक आहे, तो जोडलेले राहा, योग्य माहिती पदरी पाडून घेत चला. आलं लक्षात? तो स्टे ट्यून विथ मी. चला.
तर आता तुम्हाला तुमचा जो काही संपर्क क्रमांक आहे तो प्रॉपर द्या. आलं लक्षात? कुठल्या तालुक्यातून आहे, पोस्ट ऑफिस कोणता आहे, गाव कोणतं आहे, तुमचा पिनकोड कसा आहे, आलं लक्षात? आणि तोच पत्ता संपर्कासाठीचा आहे जो रिफ्लेक्ट. येस विलास, वयवाढीचा संदर्भ आहे तिथं, त्याचा संदर्भात GR दिलेला आहे. ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही उल्लेख करू शकता, बघू शकतात. जर मी तुम्हाला इथं जर बघितलं, हे बघ, अर्जासाठी सूचना, विलास नीट लक्षात घे, अर्जासाठी सूचना अधिक माहितीमध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. एक्स्ट्रा किती तुम्ही देऊ शकतात आणि तिथं तो उल्लेख केलेला आहे. या ठिकाणी त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, आणि म्हणून योग्य ती माहिती पुटअप करताना घाई गडबड करू नका. आलं लक्षात? आता बघा, महाराष्ट्राचे आदिवासी आहात का? ओके विलास, हां चला, काही वाटलं मेसेज कर. तर हे बघा, निमशासकीय याच्यात आहात का, महाराष्ट्राचे आदिवासी आहात का, कर्नाटकचे आदिवासी आहात का, आपले कर्नाटकचे डोमिसाईल आहात का, आणि तुम्ही कोणत्या प्रवर्गातून म्हणजे कोणत्या आरक्षणाचा तुम्ही फायदा घेतायत ते पण तुम्हाला माहीत असायला पाहिजे, म्हणजे त्याचा प्रॉपर उल्लेख पाहिजे. आणि त्याची त्या प्रवर्गाची जागा तिथं आहे का त्या जिल्ह्यामध्ये हे पण व्हेरीफाय करून घ्या. इथं फॉर्म भरून द्याल आणि तिथं प्रवर्गाची जागाच नाहीये असं होऊन जाईल, त्याच्यामुळे ते व्हेरीफाय करून फॉर्म भरा. आलं लक्षात? आता बघा, नॉन क्रिमिनलमध्ये OBC असाल तर नॉन क्रिमिनलमध्ये येतात. तुमची हाईट आहेत का, तर ते त्याचं सगळं मी ऑलरेडी उल्लेख केलेला आहे, तर ते तुम्ही बघून घ्या. NCCचं प्रमाणपत्र आहे का, संगणक हाताळणी प्रमाणपत्र आहे का, आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का, कारण की त्याचा प्रवर्ग तिथं समांतर आरक्षणामध्ये उल्लेख केलेला आहे, त्यामुळे तो तसा माहीत असायला पाहिजे. आलं लक्षात? आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पुढे जर उल्लेख केला तुम्ही विद्यार्थ्यांनो का शैक्षणिक तपशिलामध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर टाकून द्या. पुढे तुम्हाला प्रमोशन आणि याचा जर काही विशिष्ट जागा असतात डिपार्टमेंटल, त्यावेळेस सुद्धा त्याचा फायदा होत असतो. ग्रॅज्युएशन झालंय का, पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय का, तुमचं याच्या आधी सिलेक्शन झालेलं आहे का, तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलंय, पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात, अंतिम निवड यादीत झाली नाही तर महाराष्ट्र राज्य याच्या आस्थापनेवर मुलाखत घेऊन करार पद्धतीने तुम्ही MSF ते पण तुम्हाला सांगतो, MSF साठी सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक माहिती सिलेक्ट केलं जातं, बरोबर. आणि प्रतिज्ञापत्रामध्ये तुम्हाला नीट लक्षात घ्या करार पद्धतीने, आणि ते पण एक सरकारी नोकरीच, निम सरकारी नोकरी मांडली जाते, त्यामुळे ती माहिती तुम्हाला योग्य माहिती पुटअप करणं गरजेचं आहे. आणि याच्या पुढेही पण आपण जर माहिती घेतली विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, यशस्वीरित्या तुमचा टोकन क्रमांक महत्वाचा आहे.
लक्षात घ्या, तुमचा टोकन क्रमांक आहे ना विद्यार्थ्यांनो, तुम्हाला तो खूप महत्त्वाचा आहे. तो टोकन क्रमांक लगेच एका डायरीवरती लिहून घ्यायचा आहे किंवा त्याचा फोटो काढून घ्यायचा आहे, कारण की तोच टोकन क्रमांक तुम्हाला पुढं याच्या जेव्हा तुम्ही फोटो आणि साईन अपलोड जेव्हा करतात विद्यार्थ्यांनो, फोटो आणि साईन जेव्हा अपलोड करतात तेव्हा तुम्हाला टोकन क्रमांक तिथं टाकावा लागतो, जेणेकरून तुमचं पेमेंट झालेलं असतं विद्यार्थ्यांनो. फोटो आणि याच्यात लक्षात घ्या, फोटो आणि साईज जे आहे त्याच्या त्यांनी जो काही म्हटलेला आहे JPEG, PNG आणि TIFF या स्वरूपातच 5 KB ते 20 KB, छायाचित्राची रुंदी 160 पिक्सल आणि उंची 200 ते 212 पिक्सल असावी, म्हणजे जेणेकरून तुमच्या हॉल तिकीटवर त्याचं रिफ्लेक्शन प्रॉपर येतं. आलं लक्षात? हे झालं फोटोचं. आणि साईनचं जर तुम्ही म्हणाल, साईन ही 5 KB ते 20 KB आणि स्वाक्षरीची रुंदी 256 पिक्सेल तर उंची 64 पिक्सेल असावी, अशा प्रकारे त्यांनी उल्लेख केलेला आहे. या माहिती का सांगतोय, तुम्ही उद्या शेवटच्या मोमेंटला तुम्ही फॉर्म भरत असतात आणि त्याच्यात अडचण येत असते. जर तुम्ही बघितलं विद्यार्थ्यांनो, तुम्हाला प्रॉपर याने बघितलं तर तुम्हाला ही जी काही माहिती आहे, फॉर्म फी टोकन क्रमांक पे नाववरती क्लिक करायचं आहे तुम्हाला प्रॉपर. आलं लक्षात? तर ही सर्वसाधारण माहिती होती. टोकन क्रमांकाने हे पेमेंट करावं, तुम्ही व्यवस्थितपणे प्रोसेस करावं, लक्षात असू द्या. अडचण येत असेल तर मला मेसेज करायला विसरू नका. 8669126557 हा आपला क्रमांक आहे, जेणेकरून आपण व्यवस्थितपणे त्याची माहिती शहानिशा करत आहोत, व्यवस्थितपणे समजून घेत आहोत. आलं लक्षात? तुमच्या सजेशन, तुमच्या माहिती आमच्यापर्यंत पाठवायला विसरू नका. दीपक शिंदे हे माझं नाव आहे. आणि खाली तुम्हाला मी आपल्या सरकारी नोकरीची तयारी करता करता खाजगी नोकरीची पण तयारी असावी तर कोटक महिंद्रा, नीट लक्षात घ्या, कोटक महिंद्राची सुद्धा तुम्हाला एक चांगली चांगली संधी आहे. तर 7 तारखेला तुम्हाला याची चांगली नामी संधी आहे. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे, तर ती लिंक कशी भरावी, काय अडचण असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकतात. कोटक महिंद्राच्या संदर्भात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. तुम्ही तयारी करतात, तयारीत काय अडचणी येते असतात त्या पण आपण रिझॉल्व्ह करूया. So don't worry about it. आलं लक्षात? So be prepared, stay prepared. एक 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 पावलं चांगले उचला आणि काही सजेशन असतील, काही अडचणी असतील मेसेज करा, कॉल करण्यापेक्षा, कारण की आम्ही कामात असतो विद्यार्थ्यांनो. 8669126557 या क्रमांकावरती तुम्ही तुमच्या अडचणी पुटअप करायला विसरू नका. योग्य माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी मी पोहोचवत जाईल आणि टेलिग्राम आणि याच्या माध्यमातून जोडलेले राहा. ठीक आहे. So stay updated. खाकी यावर्षी स्वप्न पूर्ण करूया. टेक केअर. जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.